फेब्रुवारीमध्ये सुरू होणाऱ्या टिट्वेंटी विश्वकपसाठी तसेच न्यूझीलंड विरुद्धच्या पाच टिट्वेंटी सामन्यांसाठी भारतीय संघाची घोषणा करण्यात आली. सूर्यकुमार यादवच्या नेतृत्वात भारतीय संघ जाहीर करण्यात आला. मात्र आज आपण असा एक संघ पाहणार आहोत जो की कोणत्याही संघाला देखील टक्कर देऊ शकतो. इतकंच काय, तर हा संघ देखील विश्वविजेता बनू शकतो. तर चला, तुम्हाला देखील संघ पाहायचा असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तसेच व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तर चाहत्यांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या व्हिडिओत. दोन हजार पंचवीस वर्षे संपले असून लवकरच आपण दोन हजार सव्वीस या वर्षात प्रवेश करणार आहोत. क्रिकेट रसिकांना फेब्रुवारीमध्ये होणाऱ्या टिट्वेंटी विश्वचषकाची उत्सुकता लागली आहे. या स्पर्धेचा भारताने संघ देखील घोषित केला आहे. सूर्याच्या नेतृत्वात टीम इंडिया खेळणार आहे. मात्र आफ्रिकेविरुद्ध खेळणाऱ्या संघातील काही खेळाडूंना वगळून टिट्वेंटी विश्वकपचा संघ बनवण्यात आला. यामध्ये विशेष करून shubhangill आणि जितेश शर्माचा समावेश आहे. त्यानंतर चर्चा अशी सुरू झाली की भारताच्या मुख्य संघात निवड न झालेला दुसरा संघ बनवला तरी हा संघ देखील जगातील कोणत्याही प्रतिस्पर्धी संघाला टक्कर देऊ शकतो. तर दुसरा संघ कसा असू शकतो पहा. यशस्वी जयस्वाल, shubhangill, Ruturaj Gaikwad, shreyasiyer कर्णधार, Rishabh Pant wicketkeeper, K L Rahul, Jitesh Sharma, Nitish Kumar Reddy, Venkatesh Iyer, Krunal Pandya, Yuzvendra Chahal, Ravi Bishnoi, Prasidh Krishna, Mohammed Shami आणि मोहम्मद सिराज. मित्रांनो, हा संघ देखील जबरदस्त कामगिरी करत विरोधी संघाला पराभूत करण्याची ताकद ठेवतो. तुम्हाला कसा वाटला संघ ते कमेंट करून नक्कीच सांगा.